मित्रांनो, भारत सरकारने संविधानातील कलम 370 रद्द केली. यावर आधारित Artical 370 हा चित्रपट रिलीज झाला आहे. मित्रांनो, Artical 370 या कलमाबद्दल थोडक्यात सांगायचं झालं तर या कलमानुसार जम्मू काश्मीरला देशाने एक स्वतंत्र राष्ट्राचा दर्जा दिला होता. म्हणजेच इतर राज्यातील कुठल्याही माणसाला जम्मू काश्मीरमध्ये शिक्षण, नोकरी आणि व्यवसाय करता येत नव्हता. त्याचा देशावर काय विपरीत परिणाम झाला हेच Artical 370 या चित्रपटात प्रकर्षाने दाखवण्यात आलं आहे. मित्रांनो, Artical 370 हा चित्रपट सुपरहिट ठरला आहे. तर या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये जाणून घेऊया ते कुठले पॉईंट्स आहेत ज्यामुळे हा चित्रपट एवढा हिट ठरला. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर या इंटरेस्टिंग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी आलेले फायटर आणि काश्मीर फाईल हे दोन्ही चित्रपट कलम 370शीच रिलेटेड होते. परंतु यातील काश्मीर फाईल्स हा चित्रपट सुपरहिट ठरला तर फायटर हा फ्लॉप ठरला. काश्मीर फाईल सुपरहिट होण्यात कारणीभूत ठरली या चित्रपटाची दमदार कथा. काश्मीर फाईल या चित्रपटासारखीच Artical 370 या चित्रपटाची कथा आहे आणि हा चित्रपट सुपरहिट होण्यात चित्रपटाची कथा हा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरला आहे. मित्रांनो, Artical 370 सारखा अवघड विषय रायटर आणि डायरेक्टर आदित्य जांभळे यांनी अगदी सोप्या पद्धतीने आपल्यासमोर मांडला आहे. त्यामुळे लहान मुलापासून ते म्हाताऱ्या माणसापर्यंत हा चित्रपट सगळ्यांना समजतो. त्यामुळे जबरदस्त डायरेक्शन आणि जबरदस्त स्टोरी टेलिंग हा या चित्रपटाचा दुसरा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरला आहे. मित्रांनो, यामी गौतम आणि प्रियामणी यांनी या चित्रपटात अँटी टेररिझम ऑफिसर्सची भूमिका पार पाडली आहे. यामीने चित्रपटात इतक्या चांगल्या प्रकारे ॲक्टिंग केली आहे की या चित्रपटासाठी यामीला 2024चा नॅशनल अवॉर्ड नक्कीच भेटेल असं माझं मत आहे. मित्रांनो, अरुण गोविलने या चित्रपटात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा रोल प्ले केला आहे. मित्रांनो, हे तेच अरुण गोविल आहेत ज्यांनी टीव्हीवरील रामायण सिरियलमध्ये रामाचा रोल प्ले केला होता. किरण कर्माकरने या चित्रपटात अमित शहांचा रोल प्ले केला आहे. मित्रांनो, यामी, प्रिया, अरुण आणि किरण व इतर सपोर्टिंग कास्टने सुद्धा चित्रपटात जबरदस्त ॲक्टिंग केली आहे. त्यामुळे जबरदस्त ॲक्टिंग हा चित्रपटाचा तिसरा स्ट्रॉंग पॉईंट ठरला आहे. मित्रांनो, या चित्रपटात आपल्याला एकही मिस्टेक पाहायला मिळत नाही. त्यामुळे चित्रपटाचे ॲक्टर्स, रायटर्स आणि डायरेक्टर यांचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. मित्रांनो, जर का तुम्हाला ॲक्शन आणि सस्पेन्स थ्रिलर चित्रपट पाहायला आवडत असतील तर तुम्ही हा चित्रपट नक्की पाहावा असं माझं मत आहे. मित्रांनो, डायरेक्टरने चित्रपटात विलनची लेवल आहे त्यापेक्षा थोडी कमी दाखवली आहे आणि हाच चित्रपटाचा एकुलता एक निगेटिव्ह पॉईंट ठरला आहे. बाकी संपूर्ण चित्रपट चांगला आहे. मित्रांनो, माझ्याकडून या चित्रपटाला 5पैकी 4 स्टार्स. तर मित्रांनो, आपण Artical 370 हा चित्रपट पाहिला का किंवा पाहणार आहात का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. तसेच तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे देखील कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.